वरती आंदोलकांचा आवाज दाबला जातोय. सोलापूरचा अजय मैंदगीकर हा भीम आर्मीचा लढवय्या आंदोलक चंद्रकांत पाटील यांच्या समोर जय भीम म्हणत खाजगीकरण रद्द करा, कंत्राट भरती रद्द करा असं आंदोलन त्यांनी केलं. जागेवरच पोलिसांनी धरून त्याला मारहाण करत गाडीत कोंबून जेलमध्ये टाकलं. तीनशे त्रेपन्न ठीक आहे, व्हिडिओमध्ये दिसतंय की पोलीस त्याला मारतायत, तरी सुद्धा तीनशे बत्तीसचा गुन्हा दाखल केला. आज वीस दिवस झालं त्याला जेलमध्ये टाकलं. परवा दिवशी त्याचा जामीन झाला. जेलमध्येच त्याला तडीपारीची नोटीस आली. कोण आहे हा? काय केला गुन्हा त्यांनी? एवढा महान मोठा गुन्हेगार आहे का? अहो, चार छोट्या केसेस आहेत आंदोलकात आंदोलनाच्या. सामाजिक चळवळीत, राजकीय चळवळीत काम करत असताना ह्या छोट्या छोट्या एकशे चौवेचाळीस अमुक तमुक केसेस होत राहतात. त्या चार केसेस आहेत, त्यातली एक निकाली लागली, तीन न्यायप्रविष्ट आहेत. ना तीनशे सात आहे, ना तीनशे दोन आहे, ना तीनशे शहात्तर आहे, ना दरोडा आहे. तरी सुद्धा एका मोठ्या गुन्हेगारासारखं त्याला जेलमध्येच असताना तडीपारीची नोटीस दिली. वा चंद्रकांत पाटील, दलित तरुणांचं आयुष्य बर्बाद करून देवेंद्र फडणवीस आपल्याला काय मिळणार आहे? कायम तुम्ही गृहमंत्री झाले की दलितांच्या आंदोलकांना तडीपार करण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आलेलं आहे. त्याचे बळी मी स्वतः, आम्ही सगळे आहेत. त्यावेळेस सुद्धा तुम्ही एकशे पस्तीस तरुणांना तडीपार करून टाकलं. गुन्हेगार पक्षात घ्यायचे, गुन्हेगारांना लोकप्रतिनिधी करायचं आणि आमच्यासारख्या आंदोलकांना जेलमध्ये टाकून तडीपारीच्या नोटिसा द्यायच्या. त्या अजय मेंदगीकर हा तरुण, त्याच्या त्याच्यावरती त्याच्या आई आणि वडिलाची जबाबदारी आहे. तुम्ही सोलापूर आणि आजूबाजूच्या दोन जिल्ह्यातून त्याला तडीपार करायला निघाला का? तर जय भीमची घोषणा दिली का? तर कंत्राट भरती रद्द करा म्हटले. त्यांनी आंदोलन केलं म्हणून ही कंत्राट भरती रद्द झाली. त्यामुळे आम्ही त्याच्या पाठीशी आहोत. सोलापूरच्या पोलीस अधीक्षक असतील, कमिशनर असतील, यांना माझं आव्हान आहे, मागणी आहे की तात्काळ ही तडीपारीची नोटीस रद्द करा. कुणाचं आयुष्य बर्बाद करायला निघालात? चंद्रकांत पाटलांच्या सांगण्यावरून करायला निघालात की देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरून करायला निघालात? का करता आमच्यावरती अन्याय? काय सिच्युएशन बनवली तुम्ही त्याच्या आयुष्यात? वीस दिवस जेलमध्ये आणि जेलमध्येच तडीपारीची नोटीस. आणि त्यांनी काय आत्महत्या करावं असं वाटतं का तुम्हाला? त्याचा रोहित येमूला व्हावा असं वाटतं का तुम्हाला? तुम्ही काय करायला निघाला त्याचं उत्तर द्या. किती गुन्हेगार तुम्ही तडीपार केले सोलापूरचे याचं उत्तर द्या. तुमच्या सत्तेत बसले की झाले पांढरे धुवून त्याला चकाकी ती, गुन्हेगार सुद्धा तुम्हाला चालतात, पण आमचा आंदोलक तुम्हाला चालत नाही. जय भीमची घोषणा तुम्हाला चालत नाही. हुकुमशाही दमनशाहीच्या बळावरती आंदोलनाचा आवाज तुम्ही दाबायला निघाला. आज तो लढला नसता तर ही कंत्राट भरती रद्द झाली नसती. आरक्षण इथं संपवायला निघाला तुम्ही खाजगीकरणाच्या माध्यमातून, त्याच्या विरोधात आवाज उठवायचा नाही. अरे आंदोलन होणार, तुम्ही सत्तेत बसलात, चंद्रकांत पाटील हे लोकप्रतिनिधी आहेत म्हणून त्या ठिकाणी आंदोलन होणार आहेत. तुम्ही एकदा लोकप्रतिनिधी म्हणून बाजूला झाले, तुमचा आणि आमचा संबंध काय? पण तुमच्या विरोधात आंदोलन केलं की तुम्ही शत्रू समजता. अरे आमचा लढा तुमच्या धोरणाच्या विरोधात आहे, तुमच्या विरोधात नाही. पण तुम्ही व्यक्तिगत इथं भिडायला निघालात, मनुवाद राबवायला निघालात आणि त्या दृष्टीतून शूद्र म्हणून एक शूद्र आमच्या पुढे येऊन घोषणा कसा देतो, जय भीम कसा म्हणतो, याचा तुम्हाला राग येतो. म्हणून तुम्ही त्याला तडीपार करणार, त्याला उद्ध्वस्त करणार, त्याला आत्महत्याच्या उंबरठ्यावरती उभा करणार की पुन्हा त्यांनी जय भीमचा नारा दिला नाही पाहिजे. लढणाऱ्यांची अवलाद आहे, तडीपारीने थांबणार नाहीत.
याद राखा, ही तडीपारीची चिरकुट नोटीस रद्द झाली पाहिजे, अन्यथा पॅन्थर गाठ राज्यव्यापी आंदोलन छेडू. गुन्हेगार आहे का तो? आंदोलन केलं म्हणून तुम्ही तडीपार करणार? हे कदापि आम्ही खपवून घेणार नाहीत. आणि म्हणून तात्काळ तडीपारीचा आदेश या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. आणि या कार्यकर्त्यावरती तीनशे बत्तीसचा खोटा गुन्हा दाखल केलाय. व्हिडिओ फुटेज बघा, कोण कुणाला मारतंय, पोलीस त्याला मारतायत आणि तुम्ही तीनशे बत्तीस पोलिसांना मारलं म्हणून दाखल करताय. म्हणजे का यंत्रणा हातात आहे म्हणून काही करत सुटायचं? एखादा तडफडून मेला तरी चालेल. एवढं निर्दयी वागू नका दलितांचे तरुण आहेत म्हणून. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मानवता दाखवा. हे असणारं दुर्दैव आहे की तुम्ही आंदोलकांना डांबायला निघालात, मा या ठिकाणी उद्ध्वस्त करायला निघालात, याचा आम्ही निषेध करतो. तात्काळ ही तडीपारीची नोटीस रद्द झाली पाहिजे आणि हा याची जी काही कार्यकर्ता आहे त्याला पुन्हा बळ मिळालं पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. तात्काळ जर हे रद्द नाही झालं तर राज्यव्यापी आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाहीत. होय, आम्ही सपोर्टला उभा आहेत अजयच्या. तो खाजगीकरणाच्या विरोधात लढलाय, कंत्राट भरतीच्या विरोधात लढलाय, तो आरक्षण वाचवण्यासाठी लढलाय, तो त्याच्या स्वतःच्या वैयक्तिक मागणीसाठी लढलेला नाही, सामूहिक महाराष्ट्रातल्या बेरोजगारांसाठी लढलेला आहे. आणि त्याच्यामुळे त्याला क्रांतिकारी जय भीम आहे, त्याच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. त्याच्या जर केसाला जरी धक्का लागला चंद्रकांत पाटील तर याद राखा, तुम्हाला असणार कुणालाच आम्ही सोडणार नाहीत. हा गर्भित इशारा या माध्यमातून देतोय.